अनेक जण असे विचारतात की नॉर्मल इन्व्हर्टर आणि सोलर इन्व्हर्टरमध्ये फरक काय? तर मंडळी, नॉर्मल इन्व्हर्टर हा फक्त घरातील विजेवर अवलंबून असतो आणि घरातील वीज खर्च करून आपल्याला बॅकअप देतो. याउलट सोलर स्मार्ट इन्व्हर्टर हा सोलर एनर्जीवर वीज तयार करतो आणि घरातील विद्युत उपकरणांना वीज पुरवठा करतो, जेणेकरून वीज बिलात मोठी बचत होते. पावसाळी दिवसात जरी सूर्यप्रकाश नसला तरी घरातील विजेवर देखील हा कार्यक्षम राहतो. सोलर इन्व्हर्टर सिस्टीममध्ये मुख्यत्वे तीन भाग येतात: solar panel, UPS uninterruptible power supply आणि बॅटरी. सोलर पॅनल हे सूर्यप्रकाशापासून वीज निर्माण करून ती UPS पर्यंत पोहोचवतात. UPS मार्फत ही ऊर्जा बॅटरीला दिली जाते आणि बॅटरी चार्ज होते. या चार्ज झालेल्या बॅटरीजपासून आपल्याला विजेचा बॅकअप मिळतो. शिवाय या सोलर इन्व्हर्टरचा आणखी एक फायदा आहे, तो म्हणजे यावर आपण घरातील उपकरणे थेट चालू शकतो. म्हणजेच जेव्हा प्रखर सूर्यप्रकाश असतो तेव्हा बॅटरीच्या मदतीशिवाय घरातील उपकरणे बाहेरून येणारा वीज पुरवठा खंडित करून सोलर एनर्जीने तयार होणारा वीज पुरवठा घरात वापरतात. यामुळे विजेची बचत होते. अशा प्रकारच्या इन्व्हर्टरसाठी अधिक माहितीकरिता तुम्ही RK electronics यांना कॉल करू शकता.